नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 10 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 3205, सरसंद्राई 3925, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 25 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्राई 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्णा या ठिकाणी आवक 28 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्राई 4145, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.